नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेल्या, जनावरे वाहून गेली, हातातोंडाशी आलेला घास निसर्गानं हिरावून घेतला. अशा बिकट परिस्थितीत शेतकऱ्यांना मदत करण्याचं सोडून केवळ आश्वासनाची खैरात हे सरकार देत आहे. त्यामुळं जोपर्यंत शेतकऱ्यांना कर्जमुक्ती मिळत नाही, हेक्टरी 50,000 रुपये अनुदान मिळत नाही, वाहून गेलेल्या जनावरांचं नुकसान भरपाई मिळत नाही, तोपर्यंत आगामी होणाऱ्या नगरपरिषदा, पंचायत समिती, महापालिकेच्या निवडणुकीत महायुती सरकारला गावागावात वोटबंदी करा असं आवाहन उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी शेतकऱ्यांना केलं. अतिवृष्टीने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांशी संवाद साधण्यासाठी उद्धव ठाकरे हे मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहेत. आज त्यांनी परभणी तालुक्यातील पिंगळी या ठिकाणी शेतकऱ्यांची आस्थेवाईकपणे चौकशी करून त्यांच्याशी संवाद साधला. गावागावामध्ये मोठमोठे बॅनर लावून या सरकारला वोटबंदी करा असं आवाहन देखील त्यांनी यावेळी केलं. यावेळी बोलताना ते म्हणाले,
मत घेतले तुमचं आणि नंतर परत मतचोरी केलेली आहे, तर तुम्ही सगळेजण मिळून वोटबंदी म्हणजे मतबंदी करू शकता की नाही? निवडणूक कोणती असू दे, असेल नगर परिषद, पालिका, महापालिका, आणखीन काही असेल, पण तुम्ही सगळ्यांनी आता एवढे जमल्यात, तुम्ही सगळ्यांनी तुमच्या गावागावामध्ये जाऊन बोर्ड लावले पाहिजे की जोपर्यंत आम्हाला कर्जमुक्त करत नाही तोपर्यंत महायुतीला मत नाही. जोपर्यंत आम्हाला 50,000 रुपये हेक्टरी मदत मिळत नाही तोपर्यंत महायुतीला नोटबंदी, विम्याचे पैसे मिळत नाही नोटबंदी, वाहून गेलेल्या जनावरांची नुकसान भरपाई मिळत नाही. म्हणजे सकाळी तर माझ्याकडे ते फोटो आहेत, किती वेळा आणि किती ठिकाणी दाखवू. म्हशी वाहून गेलेल्या आहेत, दुभत्या म्हशी, 40 म्हशी होत्या. हे बघा त्याचे फोटो आहेत, हे फोटो दिले तरी अजून पैसे मिळत नाहीये. आणखीन काय पुरावा द्यायचा? पुरावा पाहिजे ना. आता तर आणखीन मी ऐकलं की ते सोयाबीनचं वगैरे तुमचं काय केवायसी वगैरे, हा आपल्याला आम्हाला केबीसी माहिती आहे, कोण बनेगा करोडपती, हे केवायसी म्हणजे ज्यांच्या ज्यांच्या नावावर शेत आहे, त्या महिला असो कोणी असो, जाऊन तिकडे अंगठे द्यायचे. मग ती महिला घरदार सगळं काम सोडून एकतरी संकट, जायचं, लाईनीत उभं राहायचं आणि मग सांगायचं आज सेंटर बंद आहे, सर्व्हर डाऊन आहे. हे सरकारच बोगस आहे.
यावेळी माजी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, माजी खासदार चंद्रकांत खैरे, आमदार डॉक्टर राहुल पाटील, रवींद्र देशमुख, अरविंद देशमुख, जिल्हा प्रमुख रवींद्र धर्मे, संजय गाडगे आदी उपस्थित होते. परभणी जिल्ह्यातील 7 नगर परिषदेंच्या सदस्यपदासाठी आणि थेट अध्यक्षपदाच्या सार्वत्रिक निवडणुकीकरता 2 डिसेंबर 2025 रोजी मतदान तर 3 डिसेंबर 2025 रोजी मतमोजणी होणार असल्याने या सर्व नगर परिषदांच्या कार्यक्षेत्रामध्ये दिनांक 4 नोव्हेंबर 2025 रोजीपासून आचारसंहिता लागू झाली आहे. निवडणुकीसाठी प्रशासन सज्ज आहे असं जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांनी सांगितलं. जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, गंगाखेडचे उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर, नगरपालिका प्रशासन शाखेचे जिल्हा आयुक्त महेश गायकवाड उपस्थित होते. पुढे बोलताना जिल्हाधिकारी म्हणाले, नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी नामनिर्देशनपत्र दाखल करण्यास 10 नोव्हेंबरपासून सुरुवात होईल. नामनिर्देशनपत्र दाखल करण्याची अंतिम तारीख 17 नोव्हेंबर 2025 असेल. नामनिर्देशनपत्राची छाननी 18 नोव्हेंबर 2025 रोजी होईल. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या निर्णयाविरुद्ध अपील नसलेल्या ठिकाणी 21 नोव्हेंबर 2025पर्यंत तर अपील असलेल्या ठिकाणी 25 नोव्हेंबर 2025पर्यंत नामनिर्देशनपत्र हे मागे घेता येणार आहेत. दिनांक 2 डिसेंबर रोजी सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत मतदानाची वेळ असेल. मतमोजणी सर्व संबंधित ठिकाणी 3 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजल्यापासून सुरू होईल. निकाल जाहीर झाल्यानंतर नगर परिषदेच्या कार्यक्षेत्रापुरती आचारसंहिता ही संपुष्टात येणार आहे. परभणी तालुक्यातील मौजे पोरजवळा येथे घडलेली हृदय पिळून टाकणारी घटना पुन्हा एकदा ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या समस्येकडे समाजाचे लक्ष वेधत आहे. या गावातील शेतकरी स्वर्गीय गिरमाजी सखारामजी लोखंडे यांनी अत्यंत आर्थिक अडचणींना आणि कर्जबाजारीपणाला कंटाळून आत्महत्या केली. या घटनेमुळे त्यांच्या कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला. ही बातमी समजताच भारतीय जनता पार्टी महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे यांनी तात्काळ संबंधित कुटुंबियांना भेट देऊन त्यांचं सांत्वन केलं. त्यांनी स्वर्गीय गिरमाजी लोखंडे यांच्या कुटुंबाला 25,000ची तात्पुरती आर्थिक मदत सुपूर्द केली. त्यांच्यासोबत भारतीय जनता पार्टी कार्यकर्त्यांनीही उपस्थित राहून कुटुंबियांना धीर दिला. परभणी शहर महापालिकेच्या 2025मध्ये होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी अनुसूचित जाती महिला, अनुसूचित जमाती महिला, नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारण, नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला आणि सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षण निश्चित करण्याकरता सोडत काढणे तसेच आरक्षणाचे प्रारूप प्रसिद्ध करण्यासाठी कार्यक्रम निश्चित करण्यात आला आहे. आरक्षण सोडत दिनांक 11 नोव्हेंबर रोजी मंगळवारी सकाळी 11 वाजता बी रघुनाथ सभागृह या ठिकाणी होणार आहे. 17 नोव्हेंबर रोजी आरक्षणाचे प्रारूप प्रसिद्ध करण्यात येणार असून नागरिकांनी आरक्षण हरकत आणि सूचना सादर करण्यासाठी 17 नोव्हेंबर ते 24 नोव्हेंबर या कालावधीमध्ये आपल्या हरकती सादर करता येतील. परभणी शहरातील नागरिक, लोकप्रतिनिधी आणि वर्तमान पत्रकार यांनी आरक्षण सोडत कार्यक्रमासाठी 11 नोव्हेंबर रोजी सकाळी 10 वाजून 30 मिनिटांनी बी रघुनाथ सभागृह, वसमत रोड, परभणी या ठिकाणी उपस्थित राहण्याचं आवाहन आयुक्त नितीन नार्वेकर यांनी केलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 118व्या शाळा प्रवेश दिनानिमित्त भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ शाळा प्रवेश दिन साजरा करण्यात आला. प्रारंभी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास भारतीय बौद्ध महासभे जिल्हाध्यक्ष अशोक कांबळे यांनी पुष्पहार घालून अभिवादन केलं. यावेळी DI Khedkar, Sunil Pawar, Vishwanath Zodpe, Anand Bhirje, Satish Kamble, M M Bharne, Shivaji Wawale, M M Bare, V V Waghmare, Nagsen Hatyambire, Sunil Kokare, Babasaheb Dhabale, Deepak Panchange, Arjun Salve, Premlata Salve आदी उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.